लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता पात्र भगिनींच्या खात्यात जमा होण्यास आजपासून 2 जुलै सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार हे वितरण सुरू करण्यात आले आहे. कुठे जमा होत आहे हप्ता? आज सकाळी 8 वाजल्यापासून पात्र भगिनींच्या खात्यांमध्ये जून महिन्याचा रु. 1500चा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सुरुवातीला 20 जिल्ह्यांची निवड करण्यात आली असून या जिल्ह्यांमधील पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. काही भगिनींना जून महिन्याचा हप्ता रु. 2100 अपेक्षित होता, मात्र तो रु. 1500 प्रमाणेच दिला जात आहे, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. पात्रता आणि अटी. या योजनेचा लाभ केवळ पात्र भगिनींनाच मिळणार आहे. जवळपास 2 कोटी 47 लाख लाभार्थी आहेत. योजनेची अंमलबजावणी करताना कोणतीही कुचराई केली जात नसून पात्र महिलांनाच लाभ दिला जात आहे. पुढील 4 वर्षांसाठीही पात्र भगिनींना या योजनेचा लाभ दिला जाईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. नवीन चार नियम. योजनेचा लाभ पात्र भगिनींपर्यंत पोहोचावा यासाठी सरकारने नवीन चार नियम लागू केले आहेत. चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ घेणाऱ्या श्रीमंत भगिनींना अपात्र ठरवण्यासाठी हे नियम तयार करण्यात आले आहेत. ज्या भगिनी या चार नियमांमध्ये बसतात त्यांना जून महिन्याचा हप्ता आणि गॅस कनेक्शनचे पैसे मिळतील. हे चार नियम खालीलप्रमाणे आहेत. 1. उत्पन्नाची अट. अर्ज करणाऱ्या महिलेचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना लाभ मिळणार नाही. 2. चारचाकी वाहन नसणे. अर्ज करणाऱ्या महिलेकडे किंवा तिच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे चारचाकी वाहन नसावे. 3. इतर योजनांचा लाभ न घेणे. अर्जदार महिलेने राज्य किंवा केंद्र सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा, उदा. नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना इत्यादी लाभ घेतलेला नसावा. एकाच योजनेचा लाभ घेणाऱ्या भगिनींना प्राधान्य दिले जाईल. 4. शासकीय नोकरी नसणे. अर्जदार महिलेचा किंवा तिच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा शासकीय नोकरीत समावेश नसावा. उदा. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, शिक्षिका, रेल्वे कर्मचारी, बँक व्यवस्थापक इत्यादी. ज्या भगिनी या चार नियमांमध्ये बसत नाहीत त्यांना जून महिन्याचा हप्ता आणि गॅस कनेक्शनचे पैसे मिळणार नाहीत, तसेच त्यांना पुढील 4 वर्षांसाठी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आधार कार्ड आणि बँक खाते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सर्व भगिनींना आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचे आवाहन केले आहे. अर्जांची छाननी करताना काही भगिनींचे आधार कार्ड डी लिंक झाल्याचे निदर्शनास आले आहे, त्यामुळे त्यांना हप्ता मिळणार नाही. ज्या भगिनींना हप्ता हवा असेल त्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून डीबीटी, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्रिय आहे की नाही हे तपासावे. ज्यांचे आधार कार्ड लिंक असेल आणि डीबीटी सक्रिय असेल त्यांच्याच खात्यात पैसे जमा होतील. इतर योजनांचा लाभ. लाडकी बहीण योजनेच्या लाभासोबतच पात्र भगिनींना इतरही काही योजनांचा लाभ देण्यात येणार आहे.
ज्यात शिलाई मशीन योजना, शेळीपालन योजना, घरकुल योजना, पिठाची गिरणी, डंका मशीन, सौरसेल योजना यांचा समावेश आहे. तसेच बांधकाम कामगार असलेल्या भगिनींना दरमहा 3000 रुपये आणि ई श्रम कार्ड असलेल्या भगिनींना अनुदान देण्यात येणार आहे. रेशनधारक भगिनींना रेशन कार्डवर पैसे दिले जातील. ज्या भगिनींना या योजनांचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी अर्ज करणे आवश्यक आहे. हे अर्ज आपल्या नजीकच्या महाई सेवा केंद्रात करता येतील. गरजू भगिनींसाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी 40,000 रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. हे कर्ज बँकेतून घेता येईल आणि त्याचे हप्ते लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यातून कापले जातील. आज हप्ता जमा होणारे 20 जिल्हे. आज प्रामुख्याने खालील 20 जिल्ह्यांमध्ये जून महिन्याचा हप्ता जमा होत आहे. 1 पुणे, 2 रायगड, 3 सातारा, 4 सांगली, 5 सोलापूर, 6 धाराशिव उस्मानाबाद, 7 लातूर, 8 नांदेड, 9 परभणी, 10 बीड, 11 हिंगोली, 12 जालना, 13 अहमदनगर, 14 मुंबई शहर, 15 ठाणे, 16 वाशिम, 17 बुलढाणा, 18 छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, 19 यवतमाळ, 20 वर्धा. पैसे जमा होणाऱ्या प्रमुख बँका. आज मुख्यत्वे करून खालील तीन बँकांमध्ये पैसे जमा होत आहेत. तुमचा जिल्हा या 20 जिल्ह्यांपैकी असेल आणि तुमचे बँक खाते या प्रमुख बँकांपैकी एका बँकेत असेल तर आज तुमची प्रतीक्षा संपणार आहे. वितरण वेळापत्रक. जून महिन्याचा हप्ता जून 30 रोजी वितरित होणे अपेक्षित होते, परंतु ते झाले नाही. 1 जुलै रोजीही पैसे आले नाहीत. मात्र आज 2 जुलैपासून निधी वितरणास सुरुवात झाली आहे. एकाच दिवशी 2 कोटी 52 लाख भगिनींच्या खात्यात पैसे जमा करणे शक्य नसल्यामुळे महिला व बालविकास विभागाने जिल्ह्यांची निवड केली आहे. आज 20 जिल्ह्यांमध्ये, उद्या 3 जुलै 8 जिल्ह्यांमध्ये आणि परवा 4 जुलै 8 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा केले जातील.